Kingaon येथील सात वर्षीय बालकावर sakali शेत शिवारामध्ये बिबट्याने हल्ला केला होता. या हल्ल्यात बालक ठार झाला आहे. ही घटना गुरुवार दिनांक सहा march रोजी दुपारी दोन वाजता घडली होती. तेव्हा तातडीने या हल्ल्याची गंभीर दखल घेत चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी विधानसभेच्या सभागृहात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे हा मुद्दा मांडून शासनाचे लक्ष वेधले व मयत या बालकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी म्हणून मागणी केली. सदर मुद्दा विधानसभेच्या सभागृहात गुरुवार दिनांक सहा march रोजी सायंकाळी पावणे सहा वाजता त्यांनी मांडला आहे. Kingaon या गावातील रहिवासी सात वर्षीय बालक केशव प्रेमा बारेला हा त्याच्या आई सुनीता बारेला यांच्यासोबत sakali शिवारात गेला होता. Sakali शेत शिवारामध्ये केतन सुरेश चौधरी यांच्या शेतगट क्रमांक चारशे बहात्तर मधून परत येत असताना केशव याच्यावरती बिबट्याने हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये केशव हा जागीच ठार झाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी जमीर शेख, प्रथमेश हाळपे, सुनील भिलावे, माजी आमदार रमेशदादा चौधरी, शेतकरी केतन सुरेश चौधरी, सुरेश जीवराम चौधरी, चंद्रकांत विठ्ठल चौधरी, त्याचप्रमाणे yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाजीरकर या दाखल झाल्या होत्या. तातडीने घटनास्थळी पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. या घटनेची माहिती चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांना मिळताच त्यांनी विधानसभा सभागृहात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे शासनाचे लक्ष वेधले आणि मृत झालेल्या बालकाच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत करण्याची यावेळी त्यांनी सभागृहात मागणी केली आहे. त्याचप्रमाणे बिबट्याच्या हल्ल्यात बालक ठार झाल्यामुळे वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे यांनी kingaonसह संपूर्ण sakali, Shirsal, Dambhurni परिसरात दवंडी देऊन शेतकऱ्यांना रात्री अपरात्री व दिवसा देखील शेतशिवारात जाताना दक्षता घेण्याचे आवाहन केले आहे. तसेच कुठे काही बिबट्या दिसल्यास वन विभागाशी तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. तर या दुर्घटनेप्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद देखील करण्यात आली आहे.
माझ्या मतदारसंघामध्ये sakali या शिवारात yawal तालुक्यात केतन सुरेश चौधरी यांच्या शेतात एक आदिवासी कुटुंब काम करत असताना बिबट्याने हल्ला केला आणि या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये केशा प्रेमा बारेला हा सात वर्षाच्या बालकाचा मृत्यू झालेला आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. शेतकऱ्यांमध्ये आणि परिसरात काम करणाऱ्या कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या घटनेची दखल घेऊन शासनाने त्वरित या बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि मृत केशा प्रेमा बारेला याला आर्थिक मदत शासनाच्या नियमाप्रमाणे द्यावी ही विनंती या सभागृहाला मी करतोय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना करतोय.